Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे लसूनी पालक. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला मस्त झणझणीत चटपटीत असं गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं. मग ते रात्रीच्या जेवणात असो, दुपारच्या जेवणात असो किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर असो. तर आता आपण रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणासाठी मस्त असं झणझणीत लसूनी पालक करणार आहोत, जे तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ज्वारीच्या भाकरीबरोबर ही भाजी अप्रतिम लागते. तर आता हे लसूनी पालक करण्यासाठी मी इथे पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे. पावसाळ्याच्या दिवसात कधीही पालेभाज्या मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायच्या आहेत, कारण पावसाळ्यात पालेभाजीवरती बारीक अशी अळी असते जी आपल्याला दिसतसुद्धा नाही. त्यामुळे मिठाच्या पाण्याने मी हा पालक स्वच्छ धुवून घेतला आहे, बारीक कापून घेतलेला आहे आणि तो एका पातेल्यामध्ये काढून घेतला आहे. आणि पालक बुडेल एवढं पाणी मी त्याच्यामध्ये घातलं आहे आणि आता हे मी पालक 5 मिनटं उकळवून घेणार आहे. पालक उकळवून घेतल्यामुळे काय होतं, त्याचा थोडासा जो कडवटपणा असतो तो निघून जातो आणि भाजीसुद्धा आपली पटकन होते. आता हा पालक मी 5 मिनटं उकळवून घेतलेला आहे, गॅस बंद करून घेतला आहे. आता याची वाफ थोडी कमी झाल्यानंतर पालक आपण झाऱ्याने असा पाण्यातनं काढून घ्यायचा आहे. तर हा पालक मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. वाफ थोडी कमी झाल्यानंतरच तुम्ही काढून घ्या. हे पहा, हा पालक मी आता प्लेटमध्ये काढून घेतला आहे. त्याला आता आपण फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल घातले. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. भाज्यांना कमी तेल लागते त्यामुळे मी तेल कमी घालते. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये 1 टीस्पून जिरं घातले आणि भरपूर लसूण घातलेला आहे. 10 ते 15 पाकळ्या मोठ्या मोठ्या लसणाच्या मी बारीक चिरून घेतल्यात आणि आता त्या या तेलामध्ये घातल्यात. लसूण चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, अगदी त्याचा थोडासा गुलाबी रंग होईपर्यंत. आणि नंतर त्यामध्ये मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत 2 मिरच्यासुद्धा तेलात परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला घातला आहे. कांदासुद्धा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला भाजला गेला पाहिजे, नाहीतर भाजीमध्ये कच्चा कांद्याचा वास येतो आणि दाताखालीसुद्धा कांदा कच्चा लागतो. आणि आता 2 मोठे टोमॅटो मी याच्यामध्ये बारीक चिरून घातलेले आहेत. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान परतून थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. आता 5 मिनिटांनी मी झाकण काढून घेतले. त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून हळद घालते, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून जिरे पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि लाल मिरची पावडर घातली आहे मी 1 चमचा.
चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालायचं आहे. हे सगळे मसाले मीठ घालून ते कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये छान परतून घ्यायचे आहे. मसाले जेवढे चांगले परतले जातात तेवढी भाजीची चव चांगली लागते. हे पहा, आता हे आपलं छान परतून झाले. त्याच्यामध्ये आपण हा पालक घालूया. पालक आणि मसाले छान मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. ही भाजी व्हायला फार वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटात ही भाजी तयार होते. हे पहा, पालक छान मसाल्यांमध्ये मिक्स झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. ज्यामध्ये आपण पालक उकळवून घेतलेला होता त्याचं जे पाणी शिल्लक राहिलं होतं त्यातलंच थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान पुन्हा परतून घ्यायचं आहे. ही भाजी जास्त पातळ करायची नाही आणि जास्त घट्टसुद्धा करायची नाही, कारण आपल्याला ही भाकरीबरोबर खायची आहे. आता याच्यावरती मी 5 मिनटं झाकण ठेवलं आहे, झाकण काढून घेते आता. हे पहा, ही भाजी आपली आता तयार झालेली आहे. याच्यामध्ये वरून आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, कच्च्या शेंगदाण्याचा घालायचा नाही आहे. आता याच्यामध्ये कूट घालून आपण हे त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी सर्विंग बाउलमध्ये मी काढून घेते. हे पहा, मस्त छान हा आपला लसूणी पालक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मेथीचीसुद्धा भाजी करू शकता. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.